माझ्या शब्दावर विश्वास ठेवून मला मतदान करा मी तुमचे अनमोल मत वाया जाऊ देणार नाही असा सार्थ विश्वास माजी आमदार व अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांनी आष्टी तालुक्यातील बीड सांगवी येथील मतदारांना दिला प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं शुक्रवारी सकाळी अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी बीड सांगवी इथं भेट दिली याप्रसंगी बीड सांगवीकरांनी तोफा वाजवून व वा वाजत गाजत स्वागत केले होते छोटेखानी कॉर्नर बैठकीस माजी सभापती साहेबराव मस्के माजी शिक्षण सभापती घनश्याम नरवडे नवनाथ जाधव शिवाजी करांडे आजूभाई मचिंद्र करांडे बाबासाहेब पानसावणे महादेव करांडे प्रभाकर काकडे बागल मामा महादेव नरवाडे अर्जुन नरवाडे हरी करांडे व इतर उपस्थित होते यावेळी बीड सांगवी येथील ग्रामपंचायत सदस्य लहू करडूळे तसेच बाळासाहेब गणगे आबासाहेब लबडे उत्तम जाधव यांनी माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या गटात प्रवेश केला पुढे बोलताना माजी अमरावती भी। आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितले की मी मतदारसंघात भरपूर विकास केलाय अनेक रस्ते तसेच शैक्षणिक कामं केली आहेत मी कधीच कोणत्याही कामात कमिशन घेतलं नाही आपल्या मतदारसंघात चौरंगी लढत आहे विश्वास ठेवून मतदान करा तुमचे वत मत वाया जाऊ देणार नाही कोणालाही व्यसनी बनवणार नाही मतदानासाठी काही लोक गोरगरीब युवकांना भुरळ घालतात परंतु मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर माझ्या शेट्टी या चिन्हाला मतदान करावं असंही त्यांनी सांगितलं माजी सभापती साहेबराव मस्के यांनी सांगितलं आहे की मागील निवडणुकीत जवळच्या लोकांनी धोका दिल्यानं माजी आमदार भीमराव धोंडे यांचा पराभव केला एकोणीसशे ऐंशी पासून भीमराव धोंडे विकास कामं करतात त्यांच्या काळातील सर्व कामं दर्जेदार झालेली आहेत अलीकडील काळात बोगस कामं जास्त केली जातात भारतीय जनता पक्षाकडून शेतकरी मालाला भाव मिळत नाही त्यामुळे भाज्यांवर शेतकरी नाराज आहेत भीमराव धोंडे हे हा कामाचा आणि प्रामाणिक माणूस आहे त्यामुळे मतदारांनी शेट्टी चिन्हाला मतदान करावे लोकांनी सांगितलं शिट्टी का घेतली चिन्ह का मी सांगितलं सिट्टी वाढलो चोर पळून जातो पोलिसाकडे शेट्टी कशामुळे पोलिसांनी शिट्टी वाढली की माणूस थांबतो चोर पळून जातो झोपलेला उठून जागा होतो याच्यासाठी शिट्टी आपण घेतलेला आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष आम्ही सर्व लोक काम करत आहोत या ठिकाणचे पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेस मी सुरुवातीला आमदार होतो त्यावेळेस मी पाजर तलाव रस्ते गंगेवाडी कळसेवाटी रस्ते कुठे होते मीच केले त्या सुरुवातीला त्याशिवाय गावामध्ये आता मध्ये मी पंधरा वीस वर्ष आमदार नव्हतो तर कड्यावरून पुसवण्या जायला किऊरच्या जवळ गोडघ्याच्या वर मोठे खिड्डे असायचे हा गुसवणीचा रस्ता तरी कुठे चांगला होता मी आमदार झाल्यानंतर कला ते कुसळ हा तीस पस्तीस किलोमीटरचा रोड नवे नवे डांबरीकरण केला रुंद केला आपल्या गावच्या सगळ्यांची झाली भविष्यात सुद्धा आता तो रस्ता बऱ्या ठिकाणी खराब झालेला आहे भविष्यात तो आपल्याला चांगला करण्यासाठी तुम्ही मला सहकार्य करा बंधू मी सांगू इच्छितो मी पण एक शेतकरी कुटुंबातलंच आहे मी कधी कोणाकडून एक नव्या पैशाचं कमिशन घेतलेलं मी फक्त जरा कोण एक टक्केवारी घेतली नाही काही नाही जेवढं काम असेल शासकीय ते योग्य करण्याचा प्रयत्न केला कोणाला फसवलं नाही पण अलीकडं ती मंडळी काय करतायत दहा टक्के पंधरा टक्के घेतात आणि अपहार करतात मी आपल्याला आश्वासन देतो की सरकारी पैसा जेवढा येईल तो त्या कामामध्ये जाईल लोकांचे काम होती सांगली येते जनजीवनच्या योजना वगैरे आपण करायचो आमचे मित्र पूर्वी बघाशिव खांडे या गावात खूप चांगलं काम करायचे आणि त्यांचे काही सहकारी पण होते रामराव वगैरे पण पूर्वी आपलं काम करायचे आज मला आवडतो इथं दिसत नाहीत आणि ते माझ्याशी एक दिवस फार भांडत होते त्यांचं काहीतरी नातू मात काहीतरी नोकरी लावत अनेक वेळा डांबरीकरण झालं एक गाडी डांबरावून गेली की मागं सगळं उधारायचं सायकल सुद्धा चालत नव्हती नंतर साहेबांनी ते काम हातात घेतलं त्याला मंजुरी आणून दिली आणि ते काम नंतर बेडच्या गुत्तेदाराला दिलं ते करून घेतलं काही प्रमाणात त्यांनी कामामध्ये हलगर्जीपणा केला त्याला दंडही ठोठावला कलेक्टरनी आणि पुन्हा त्या ठिकाणी मग दुसरा गुत्तेदार तो ठोंबरे नावाचा आणून त्याला वरून परत ते दुसरी करण्यात आली तेव्हा त्यांचं बारकाईनी लक्ष कामावर असतं कमिशन खाण्यावर नसतं जे काम झाले ते दर्जेदार झाले मग ते रस्त्याचे असतील पुलाचे असतील नळण्याचे असतील लाईटीचे असतील कोणते बे असू दे आता इथं कसं आहे शेअर कशी घ्यायचा आणि घरी गेलं की ते उसळतो अशा प्रकारची परिस्थिती कामाची चालू आहे तेव्हा आपल्याला बिल काढणारे कमिशन खाणारे पाहिजेत का आपलं काम दर्जेदार करून घेणारा उमेदवार पाहिजे हे आपण ठरवायला पाहिजे तेव्हा ते एकूण परिस्थिती तालुक्यातली या ठिकाणी खिचडी झालेली आहे खिचडी आणि या खिचडीमध्ये लोकांची दिशाभूल करायचा प्रयत्न चाललेला आहे हे असा ते तसा काही ठिकाणी खोटे मेसेज मोबाईलवर टाकायचे दिशाभूल करायची आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य लोक आता काय करायचं अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो आणि त्याच वेळेस लोकांना असं वाटतं की हे जे पक्षीय राजकारण आहे राज्यामध्ये देशामध्ये तालुक्यामध्ये आता पक्षीय राजकारणावर लोकांचा विश्वास राहिला नाही सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस <laughs> अन अपडेट